मंडळी, आज आपण किचन टिप्स बघणार आहोत आणि त्या रोजच्या कामामध्ये तुम्हाला उपयोगी पडतील अशा मी किचन टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिली आपण किचन टिप्स आहे की ती आपण रोजच्या वापरामध्ये आपण कणिक मळतो. तर कणिक मळताना आपल्याला कंटाळा येतो किंवा आपल्याला कणिक अशी मऊसूत आपली कणिक मळली जात नाही, तर त्यासाठी मी तुम्हाला अशा मऊसूत चपात्या होण्यासाठी, मऊसूत कणिक मळण्यासाठी येथे एक टिप्स तुम्हाला सांगते. तर ती टिप्स अशी आहे की आपण तीन कप जर आपण पीठ घेतलं तर त्यासाठी आपल्याला एक कप आपल्याला पाणी लागणार आहे. आणि कणिक आपण एक मोठ्या परातीत न घेता आपण हे बघा असं खोलगट असं आपल्याला भांडं घ्यायचं आहे आणि अशा खोलगट भांड्यामध्येच आपण ही कणिक घ्यायची, कणकेचं पीठ घ्यायचं आहे. आणि कणकेचं पीठ घेतल्यानंतर त्यामध्ये तीन कप आपण पीठ घेतोय तर एक कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही कणिक आपल्याला छान ओलून घ्यायची आहे, भिजून घ्यायची आहे. आणि भिजवल्यानंतर त्याला अशी खूप अशी आपल्याला मळायची नाहीये, तशीच भिजवून झाकण ठेवून पंधरा मिनिटं आपण हे साईडला ठेवून द्यायची. आणि पंधरा मिनिटानंतर तोपर्यंत पंधरा मिनिटात आपण आपली बाकीची जी काही कामं असतील ती आपण कंप्लीट करून घ्यायची आहे. आणि पंधरा मिनिटानंतर आपण काय करायचं आहे, त्याला जर पाण्याची आवश्यकता असेल तर तुम्ही पाणी लावू शकता, जर नसेल तर तुम्ही काय करायचंय, तेलाचं थोडंसं तेल घ्यायचंय, अर्धा एक चमचा किंवा एक चमचा पोहे खायचा आणि ते तेलाच्या ह्याच्याने आपण ती कणिक छान अशी मळून घ्यायची आहे. एक मिनिटासाठीच मळायची आहे, जास्त मळायची नाही, कारण पंधरा मिनिटांमध्ये ती कणिक छान भिजली जाते. आणि बघा तुम्ही यानंतर तुम्ही चपात्या करून बघा, आपली कणिक पण मऊ मळली जाते आणि त्याचबरोबर आपल्या चपात्या सुद्धा मऊ होतात. आहे की नाही झटपट अशी ही टिप्स, त्या तुम्ही फॉलो टिप्स ही फॉलो करा आणि ही टिप्स वापरून मला कमेंटमध्ये सांगा. आता दुसरी टिप्स आपण बघणार आहोत. पोहे बनवत असताना बऱ्याच वेळा आपलं असं होतं की पोह्यांचा लगदा होतो आणि लगदा नसेल होत तर आपलं काय दुसरी मिस्टेक काय होते की पोहे आपण मोकळे भिजवतो पण तरी सुद्धा ते चिवट होतात. तर असं होऊ नये म्हणून आपण काय करायचंय, तर पोहे जेव्हा आपण भिजवतो तर ते चाळणीत भिजवायचे आणि भिजवल्यानंतर त्यावरती झाकण ठेवायचंय आणि चाळणी आपण एका स्टँडवरती ठेवायचं आहे. म्हणजे त्या पोह्यांमध्ये जर एक्स्ट्रा पाणी असेल तर खालून चाळणीच्या खालच्या साईडने ते पाणी निघून जातं आणि त्यामुळे ते पोहे असे लगदा होत नाही. आणि दुसरी म्हणजे की पोहे आपलं चिवट होतात, मोकळे होतात भिजवल्यानंतर पण ते चिवट होतात, मग तसे होऊ नये त्यासाठी आपण काय करायचंय, पोह्यांमध्ये भरपूर कांदा घालायचा आहे. दीड दीड म्हणजे मीडियम साईजचे दोन कांदे, पोह्यांच्या क्वांटिटीवरती हे कांदा डिपेंड आहे, पण पोह्यांमध्ये कांदा हा जर तुम्ही जास्त घातला तर त्यामुळे काय होतं की पोह्यांमध्ये जे मॉइश्चर आहे ना ते कांद्यामुळे येतं आणि त्यामुळे आपले जे पोहे आहेत ते असे चिवट होत नाही आणि छान असे मऊ लुसलुशीत तयार होतात. आहे की नाही परफेक्ट ही टिप्स, तुम्ही नक्की फॉलो करा, तुमचे पोहे हे एकदम असे परफेक्ट तयार होतील.
की आलं आपण जास्त दिवस कसं टिकवायचं. आलं आपण प्रत्येक घरामध्ये हे आलं वापरलंच जातं. मग काय होतं, आल्याला काही वेळा काय, आलं हा जास्त दिवस टिकणारा पदार्थ आहे, पण काय होतं की आल्याला बुरशी लागते किंवा जास्त ओलाव्यामुळे त्याला असे ते सडून जातं. तर ते असं होऊ नये म्हणून आपण काय करायचं आहे, तर आलं आपण एक पंधरा ते वीस मिनिटं एक पाण्यामध्ये ते आलं जे आपण बाजारातून आणल्यानंतर ते असं छान पाण्यामध्ये भिजून ठेवायचं आहे. आणि भिजवल्यानंतर आपण काय करायचं की त्याच्या जे खाचा आहेत त्या खाचांमध्ये सुद्धा माती असते, तर त्या खाचा असे आपण तोडायच्या आणि त्या मातीच्या जी आहे ती पाण्याखाली असं धरून स्वच्छ असं ते आलं पूर्ण आता त्यावरची माती आपल्याला काढून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि धुतल्यानंतर आपण काय करायचं आहे, एका चाळणीमध्ये ऊन असेल तुमच्याकडे तर उन्हामध्ये तुम्ही एक ते दीड तास ते उन्हात ठेवायचं आहे, कोरड थोडंसं असं कोरडं करायचं आहे. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही ते आलं एक दोन ते तीन तास आपण घरामध्येच त्याला पूर्ण असं पाण्याचा अंश त्याचा सुकवायचा आहे. आणि छान आता हे आलं आपण फ्रीजमध्ये सहा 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 महिने तरी आरामशीर राहतं. आणि त्याचबरोबर जर तुमच्याकडे फ्रीज नसेल तर पंधरा ते वीस दिवस हे बिना फ्रीजने सुद्धा आरामशीर राहतं. तर ही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आहे की आपण टोमॅटोची पुरी प्युरी आपण करतोच, पण आता प्रत्येकाच्या घरामध्ये आपण टोमॅटोची प्युरी ही वापरलीच जाते, पण आपण ते डायरेक्ट टोमॅटो घेऊन त्याची प्युरी करतो आणि बाजारातली जी प्युरी आपण टोमॅटोची आणतो त्याला असा लाल बुंद असा कलर असतो. पण खरं सांगू का तुम्हाला, टोमॅटोची जी प्युरी आहे ती आपण बाहेरून आणतो त्यामध्ये कलर वापरला जातो आणि आपण जे घरी प्युरी करतो त्याची लाल बुंद होत नाही. तर आता मी तुम्हाला इथे सांगत आहे की टोमॅटोची प्युरी आपली लाल बुंद होण्यासाठी आपण कसं तिला लाल लाल बुंद करायची आहे कुठलाही कलर न वापरता. तर हे बघा, आपण काय करायचं आहे, अर्धा किलो टोमॅटो जर असेल तर त्यामध्ये एक चमचा साखर टाकायची आणि ती टोमॅटो जी आहे ते पाण्यामध्ये आपल्याला छान साल निघेपर्यंत आपल्याला ते उकळून घ्यायचे आहे. आणि उकडल्यानंतर आपण त्याचे साल थंड होऊ द्यायचं आहे आणि त्याचे साल काढायचे आहे. आणि काढल्यानंतर आपण काय करायचं आहे, मिक्सरला त्याची छान अशी प्युरी तयार करायची. पण प्युरी केल्यानंतर आता ती प्युरी आपण वापरण्यायोग्य आहे का नाही, पण त्यामध्ये ज्या सीड्स असतात त्या सीड्स आपण एखादी चाळणी घ्यायची, त्या चाळणीद्वारे त्या जे प्युरी आहे ती गाळून घ्यायची आहे. म्हणजे वरच्या साईडला चाळणीमध्ये त्या सीड्स वेगळ्या होतात आणि खाली त्या टोमॅटोचा गर मस्तपैकी असा लाल बुंद असा त्याचा कलर येतो. तुम्ही ही टिप्स नक्की फॉलो करा. हे बघा, आपण पाचवी टिप्स आहे की आपला जो डोसा आहे तो असा कुरकुरीत होत नाही किंवा त्याला असा छान रंग येत नाही, तो डोसा खाली तव्याला चिटकतो, तर असं होऊ नये यासाठी मी तुम्हाला इथे टिप्स सांगत आहे. आपल्या डोस्याला छान असा रंग येण्यासाठी त्यामध्ये आपण एक चमचा साखर घालायची आणि छान मिसळून घ्यायचं. यामुळे काय होईल, आपला जो डोसा आहे त्याला छान मस्तपैकी असा कलर येतो आणि त्याचबरोबर आपला जो डोसा आहे त्याला छान मस्त असा कुरकुरीतपणा यावा आणि खूप वेळ असा कुरकुरीत राहण्यासाठी यामध्ये आपण दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. म्हणजे काय होतं, आपला बेस जो डोसा आहे तो छान असा कुरकुरीत होतो आणि खूप वेळ असा तो कुरकुरीत राहतो. आणि आता डोसा चिटकू नये तव्याला म्हणून काय करायचंय, ज्या वेळेला आपण हा डोसा टाकतो त्यावेळेला गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम सॉरी कमी ठेवायची आहे आणि ज्या वेळेला डोसा टाकून झालेला असतो त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. म्हणजे काय होतं, आपला जो डोसा आहे तो छान मस्तपैकी शेकला जातो आणि छान कुरकुरीत सुद्धा होतो. आणि आता अशाच आपल्या अशा छान किचन टिप्स बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या टिप्स मी ज्या सांगितलेल्या आहेत त्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या त्या सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर पुन्हा भेटूया अशा नवीन टिप्स किंवा नवीन रेसिपीसोबत. Happy cooking, bye bye.